सध्या राज्यात महापुरामुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली असून अनेक पूरग्रस्तांना याचा फटका बसत आहे. याच पार्श्वभूमीवर आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या आदेशान्वये सोलापूरचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे व त्यांचे शिव- शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तेलगाव या ठिकाणी अ, धान्याचं किट वगैरे वाटप करण्यासाठी आलेले आहेत. आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे. बापू, काय सांगाल, एकंदरीत परिस्थिती कशी आहे आणि शेतकऱ्यांच्या जी डो- डोळ्यात पाणी आहे त्याबाबत काय?
खऱ्या अर्थानं सीना नदीला जो पूर आला त्याच्यामुळं जे काठावरची गावं आहेत त्या सगळ्याच गावांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान बघावं लागलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, शेतीचं तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाणी लोकांच्या घरामध्ये आहे, डोळ्यामध्ये आहे आणि अंगणात घरात पाणी आहे. म्हणजे निसर्गाचा कोप म्हणावं का काय, अशा परिस्थितीची भयावह अशी परिस्थिती या सीना नदी काठीच्या सोलापूर जिल्ह्यातल्या नागरिकांवर आलेली आहे. मी सोलापूर शहरातल्या सर्वच व्यापारी असतील, आपले सदन लोक असतील, उद्योगपती असतील, यांना विनंती करतो, कधीतरी एकदा गावाकडे या. सर्वसामान्य जो शेतकरी आपल्या अडचणीत आहे, ज्याच्या जीवावर आपण बसून घरात खातो, कारण तो अन्न पिकवतो म्हणून आपण हे सगळं खाऊ शकतो, हा विश्वास आपल्या सगळ्याला माहीत आहे. पण तरी सुद्धा आपण अजूनही बाहेर पडत नाही. माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी बाहेर पडलं पाहिजे. सगळ्यांनी मानवता हा सगळ्यात मोठा धर्म म्हणून आपण लोकांच्या बांधावर जाऊन जमेल त्या पद्धतीने मदत करा, त्यांना मदत करा. खूप काही मदत किट वाटल्याने होणार नाही, मलाही विश्वास आहे, पण त्यांना विश्वास तरी द्या की अशा संकटकाळात आम्ही तुमच्या सोबत आहे. राज्याचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्य उपमुख्यमंत्री आम्हाला वारंवार सांगतात की घरात बसू नका, लोकांच्या बांधावर जा, मदत करा, त्यांना जमेल त्या पद्धतीनं अ, ताकद देण्याची प्रयत्न करा. आणि मी आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही किट वाटण्यासाठी इथं आलो होतो धान्य वाटप, पण आम्ही आठ मला वाटतं दोन दिवसाखाली सुद्धा दसऱ्या दिवशी आम्ही इथे येऊन गाव स्वच्छ करण्याच्या मोहिमेमध्ये होतो. परवा आम्ही अ, सिंदखेड दक्षिण तालुक्यामध्ये होतो, अ, आपला पाकणीला जाऊन आलोय, तुमचं डोणगाव जाऊन आलोय. बऱ्यापैकी गावांना भेटी देऊन त्या गावांना काही रिलीफ करता येते का याकरता आम्ही शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी एकत्रित येऊन जातोय.
Like, subscribe, click on the bell.